कापूस विकायचा आहे मग ही बातमी नक्की ऐका. यावर्षी कापूस खरेदीवर प्रशासनाने कडक नजर ठेवली आहे. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे सीसीआय ने हिंगोली जिल्ह्यात दहा नोव्हेंबर पासून कापूस खरेदी सुरू केली आहे. पण यावर्षी नियम खूपच शिस्तबद्ध केले गेले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील चारही खरेदी केंद्रावर विशेष स्थानीय निगराणी समित्या तैनात आहेत. तहसीलदार, कृषी अधिकारी आणि प्रशासनाचे प्रतिनिधी हे सर्व खरेदी प्रक्रिया पारदर्शक राहते की नाही याची सत्यता आणि चौकशी करतायत. शेतकरी मित्रांनो, कापूस किसान या मोबाईल ॲपवर नोंदणी करणं आवश्यक आहे. ॲपवर नोंदणी नसेल तर तुमचा कापूस खरेदी केंद्रावर स्वीकारला जाणार नाही. कापूस विकायला येताना तीन गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि सोबत ठेवा: आधार कार्ड, बँक पासबुक, सातबार उतारा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अधिकृत सीसीआय केंद्रावरच कापूस विक्री करा. बाकी तुम्ही तुमचा कापूस विकण्याच्या विचारात आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.